शाळा जसा लाविती लळा माऊली आपुल्या बाळा. शाळा आणि शाळेतले शिक्षक म्हणजे बालकांवर अनमोल संस्कार करणारी दुसरी माऊलीच. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते शाळेतच मिळतं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते शाळेतच मिळतं. शाळा एक ज्ञानमंदिर, बालकांचं उज्ज्वल भविष्य घडवणारी, बालकाला देशाचा भक्कम आधारस्तंभ निर्माण करणारी. ज्ञान घेण्या हर दिन बालक शाळेत येती, ज्ञानाची.
एक आणि दोन.
हम्म, त्याच्या बाजूला कितीची नोट?
पन्नास रुपये, दोनशे रुपये, वीस रुपये, सोळा, बारा आणि आठ. आपण किती? सहा काढायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
किती शून्य काढायचे?
सहा.
काढ मग.
एक.
स्टार्ट.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तीन, चार, पाच. जोरान मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पुन्हा मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा, आणि
पाच.
झालं का?
हो सर.
तुझं रे, तुझं झालं आनंद?
हो सर.
हां, ओके. Are you ready?
Yes sir.
प्रत्येकानं तीन बेरजा तीन वजाबाकी करायचे. बेरीज झाल्यानंतर हातची वजाबाकी करायची. हातची हातची वजाबाकी झाली, त्यानं बेरीज करायची. लक्षात आलं? आणि चल करा लवकर.
दोन सहा
हां, करा पटपट.
दोन चार दोन शून्य शून्य.
आता तुम्ही काय करायचं, प्रत्येकानं तीन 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 बेरीज करायची, बिन हच्चेची तीन व- वजाबाकी करायची. चल करा. हम्म. घ्या न मग पटकन.
एक दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ.
हां, पुढं.
एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ. एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट.
लिहा पासष्ट.
साठ.
हां, लिहा आपापली संख्या लिहा. बर.
दहा वीस तीस चाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न. दोन तीन चार पाच सात. तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी.
हं.